हाय, हॅलो, नमस्कार. सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला, आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आपली नवीन सुरुवात आज आपल्याला बनवायची आहे कोथिंबीर वडी. तर कोथिंबीर वडीसाठी मी एकदम ताजी ताजी मार्केटमधून कोथिंबीर आणलेली आहे. आज स्कूलमधून संक्रांतीची सुट्टी दिली आहे मानसीला. तर मानसी मला अशी कामात मदत करायला. मानसी, काय करायली स्वच्छ?
हे.
नाव काय त्याचं?
कोथिंबीर.
आपल्याला कोथिंबीरीचं काय करायचं?
कोथिंबीर.
काय करायचंय?
कोथिंबीर.
कोथिंबीर वडी करायच्या होय.
हा.
आणि ही एवढी स्वच्छ करून देशील का मला?
हा.
ओके, चला.
हा. तुला परत?
नाही.
तर मी कवर करते.
हो. तर कोथिंबीर वडीसाठी मी आणि मानसीनं कोथिंबीर एकदम स्वच्छ निसून घेतली. निसून घेतल्याच्या नंतर मी बारीक त्याला कट केलं आणि कट करून स्वच्छ धुवून घेतली पाण्यामध्ये. आणि ती धुल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी एक वाटी, छोटीशा वाटीनं एक वाटी भरून मी डाळीचं पीठ आणि डाळीच्या पिठामध्येच मग थोडीशी हळद, हळद झाल्याच्या नंतर ओवा मी हातावर असा घासून टाकते, कारण ओवा वाटल्याच्या नंतर असं एकदम टेस्टी नाही लागत खलबत्त्यामध्ये. त्याच्यामुळं थोडंसं हातावर त्याला असं घासून घासून टाकल्याच्या नंतर ते बारीक होत नाही, असं मोठा मोठाच राहतो आणि खायला पण एकदम टेस्टी लागतं. आणि जिरे ते जिरे आणि लसूण ते तेवढं मी वाटूनच टाकत असते यामध्ये. तर हे आमच्या छोट्या चमच्यानं मी एक दीड चमचा लाल तिखट टाकले मध्ये. आणि दीड चमचा लाल तिखट म्हणजे आपल्या अंदाजानुसार घेता येते, आपलं जेवढं आहे तेवढं. आणि थोडेसे त्यामध्येच मी तिळं ॲड केलेले आहेत. आणि तिळं का ह्याच्यासाठी की आपण ज्यावेळेस कोथिंबीर वडी खातो त्यावेळेस एवढी टेस्टी आणि तळून घेतल्यामुळं एकदम कुरकुरीत तिळं पण होतात त्यामधले, त्याच्यामुळं खूप टेस्टी लागते. आणि हे जिरे मी बारीक खलबत्त्यामध्ये वाटून घेतले आणि त्यानंतर लगेच मी लसूण वाटलं त्यामध्ये थोडासा. आणि लसूण ते टाकल्याच्या नंतर मी थोडंसं त्यामध्ये तेल, आपलं कच्चंच तेल एक चमचाभर टाकलं ना, खूप छान म्हणजे वडी होते. आणि मी त्यामध्ये पाणी ॲड केलेलं नाही, कारण ती कोथिंबीर धुलेली माझी ओली ओली होती थोडीशी आणि मी कोथिंबीर ती प्यायच्या पाण्यानं स्वच्छ धुलेली आहे. आणि मग मी लागल तसं मी अगोदर पूर्ण चुरून घेतलं पीठ व्यवस्थित, म्हणजे मला पाण्याचा अंदाज किती लागतंय त्याच्यानुसार बघत बघत. आणि पीठ हे व्यवस्थित एकदम एकजीव करून घ्यायचं, कारण ती कोथिंबीर वडीमध्ये कसं होतंय, ती लाल चटणी, मीठ, हळद वगैरे आपण त्यामध्ये टाकलेलं असतंय आणि ते एक एकाच साईडला जाऊन बसतंय, त्याच्यामुळं थोडीशी टेस्ट एकीकडंच जरा जास्त जास्त लागते. म्हणून मी थोडा वेळ जाऊ दिला त्यामध्ये, पण व्यवस्थितच पूर्ण ते त्याचं जे सारण आहे ते पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे. आणि छान असं एकजीव त्याला केल्याच्या नंतर थोडंसं पाणी ॲड करावं लागतं असं एक मला अंदाज वाटला, त्याच्यामुळं मी थोडंसं पाणी ॲड केलं. आणि ह्याचं जे बॅटर आहे ते एकदम पातळही जमत नाही आणि एकदम घट्टही जमत नाही. घट्टसर जर केलं तर आपली कोथिंबीर वडी व्यवस्थित म्हणजे शिजून येत नाही आणि तळलं तरी बी असं थोडंसं निब्बर लागतं आणि पातळ केली तर ती घट्ट करायला आणखीन वेळ लागते. आणि थोडंसं मग मी ताटाचा अंदाज घेतला, ते आपल्या पिठाचा अंदाज घेऊन ताट घेतलं, सॉरी. आणि मग मी त्या मी जे ताटामध्ये मला कोथिंबीर वडी करायची होती त्याला थोडंसं तेल लावून घेतलं.
कारण आपल्याला ती कोथिंबीर वडी काढायला नंतर सोपं जाते थोडंसं तेल लावल्याच्या नंतर. आणि तेल लावून पूर्ण ताटामधलं तिकडच्या पुसून घेऊन व्यवस्थित अशी एकसारखी पूर्ण थापून घ्यायचं त्यामध्ये. तर प्रत्येकाची वेगवेगळी रेसिपी असते, पण ह्या पद्धतीनं केल्यावर आणखीन अप्रतिम कोथिंबीर वडी होते आणि खायला पण टेस्टी आणि पूर्ण ते वाफून आलेलं असते पीठ. आणि पूर्ण हे मी ताटाला व्यवस्थित थापून एकजीव करून घेतलं, म्हणजे एकसारखंच पूर्ण. आणि एकसारखं पूर्ण आपण पाणी लावत लावत नाही थापायचं, कारण ते डाळीचं पीठ असल्यानं आपल्या हाताला सारखं चिटकत येते थापू लागलं, त्याच्यामुळं थोडं थोडं तेलाचा हात लावत लावतच त्याला थापत राहायचं. आणि हे असं एकदम नंबर एक थापून झालेलं आहे आता हे. आणि मी पूर्ण तेलाचा हात वापरत वापरतच हे छान असं करून घेतलंय. आणि एका कढईमध्ये पाणी, तर आपल्याला कोणतंही भांडं जमतंय की व्यवस्थित त्याच्यामध्ये ताट बसावं आपलं. तर अंदाज घेऊन मी ही कढई घेतली आणि ह्या कढईमध्ये मी एक दीड ग्लास पाणी टाकलं त्यामध्ये. आणि दीड ग्लास पाणी टाकल्याच्या नंतर त्यामध्ये मी ते माझा म्हणजे ताटाचा अंदाज घेऊन मी त्यामध्ये ताट ठेवून दिलं, थोडंसं पाणी गरम होऊ दिलं अगोदर. ता पाणी गरम व्यवस्थित झाल्याच्या नंतर आपली म्हणजे वडीला बी अशा उला पडत नाहीत, त्याच्यामुळं अगोदरच गरम होऊ दिलं आणि अंदाज घेऊन मी मध्ये ठेवून देते आता हे. आणि हे ताट असं व्यवस्थित बसलेलं आहे त्यामध्ये, असं कुणीकडून पण वाफ बाहेर जात नाही तेवढी अशी जास्त. आणि त्याच्यावर झाकण्यासाठी माझ्याकडे ह्याच ताटाचं एक माप आहे, म्हणजे दोन्ही सेम असल्यामुळं मला हे सोपं गेलं करायला. तर हे यावर मी दुसरं ताट झाकून घेते लगेच. तर हे अशा प्रकारे माझं दोन्ही पण एकदम फिट्ट बसलेलं आहे, कारण ती वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही आपल्याला, आपल्याकडं ते वाफेचं भांडं नसल्यामुळं. तर ही अशी माझी कोथिंबीर वडी बनली. आणि त्यामध्ये पाच पाच मिनिटाला थोडंसं असं चेक करून बघायचं, म्हणजे चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने का, तर आपलं पीठ चिटकू नये त्या भांड्याला, ते जी वस्तू घेतल्या त्याला ते जर चिटकत असलं तर आपली ती झालेली नसते वडी तयार. तर हे माझं व्यवस्थित असं पीठ झालेलं आहे, तरी पण मी काय केलं ते तसंच झाकून ठेवलं आणि गॅस बंद करून ठेवला एक दोन तीन मिनिट. आणि हे पूर्ण असं बॅटर थंड होऊ दिलं. थंड झाल्याच्या नंतर मी त्याच्या वड्या पाडल्या, तर वड्या एकदम मस्त अशा झालेल्या आहेत. तर हे पहा तुमच्या समोरच मी वड्या करायले. आणि त्या वड्या चाकूला जर हे लागत असलं आपल्या, समजा वड्या पाडते असं थोडं थोडं चाकूला पण तेल लावून घ्यायचं. आणि हे अशा प्रकारे माझ्या वड्या झालेल्या आहेत. तर बघायला तर नंबर एकच दिसायला सध्या. आणि मग आता ह्या वड्या मी व्यवस्थित एक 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 करून काढून घेतल्या बाजूबाजूला. आणि वड्या बाजूला काढून घेऊन मग मी छान अशा खरपूस कमी गॅसवर खरपूस रंगामध्ये तळून घेतल्या, एक चार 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 टाकून तेलामध्ये. तर खायला तर एकदम नंबर एक आणि टेस्टी हे अशा झालेल्या आहेत माझ्या वड्या.
तर हे बघा तुम्ही, म्हणजे एकदम कुरकुरीतपणा आलेला आहे. आणि तेलामध्ये तर मी थोडंसं कमी गॅसवरच तळून घेतलं, कारण मोठ्या गॅसवर जर तळलं तर ते करपून जाण्याची शक्यता असते. त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात कोथिंबीर आहे, त्याचं नावच आपण कोथिंबीर वडी आहे. तर असं पूर्ण छान तळून घेतलं आणि मग मी मानसीला त्याला टेस्ट करायला दिलं.
हो, प्लेट घे तुला, चल.
मानसी चल ये म्हणलं, बघ कसं लागतंय.
कोथिंबीर वडी.
तर खूप छान पद्धतीत झालेलं आहे.
मम्मी, मला लय खूप छान लागते.
आवडलं बाळाला? हे कशाला लावून खाल्लीस तू?
चालेल.